पालिकेला सहकार्य करून हॉकर्स आपले व्यवसाय करणार. हॉकर्स संघटनेचे शहराध्यक्ष संजय पवार. वाघनखे साताऱ्यात येत आहेत, ही चांगली बाब आहे, आमची अस्मिता आहे. जेव्हा वाघनखे येणार आहेत त्याबाबतची तारीख जाहीर होताच हॉकर्स स्वतःहून आपली खोकी काढून घेऊन पालिकेला सहकार्य करतील, परंतु आता हॉकर्स तेथेच आपला व्यवसाय सुरू करतील, अशी माहिती हॉकर्स संघटनेचे शहराध्यक्ष संजय पवार यांनी सोमवारी दुपारी साडेबारा वाजता पत्रकारांशी बोलताना सांगितले.
बोला. हा, मी हॉकर संघटनेचा शहर अध्यक्ष संजय पवार बोलतोय. आत्ताच आम्ही दहा पंधरा मिनिटापूर्वी निकम साहेबांची नगरपालिकेत जाऊन गाठ घेऊन आलो की बाबा आमची जी व्यथा आहे ती त्यांना व्यवस्थित सांगितलेली आहे. वाघनखे येणार, कधी येणार ते आम्हाला साहेबांना सांगितलं. आम्ही आता रिक्वेस्ट केली, जेव्हा वाघनखे येतील त्या दिवशी दोन दिवस आधी आम्हाला सांगा, आम्ही आमच्या हातानं आता जसे काढले तसे आम्ही आमच्या हातानं गाडी आमचे काढून देतो. तरी निकम साहेबांना आम्ही सर्वांनी जाऊन रिक्वेस्ट केली. साहेबांनी आता सांगितले दोन वाजता बोलवलं आम्हाला, बापट साहेबांच्या बरोबर आमची ती मिटिंग घेतील आणि नंतर मग आम्हाला काय ते निर्णय सांगतील. पण आमची आता एक अशी अडचण आहे की आमचे आता हे आठ दहा दिवस झाले गाडी काढली, दहा दिवस आमचा प्रपंच बंद झाला. आता इतकी बेकार अवस्था आहे, भाजीची पेंडी आणायची म्हणली तरी आमच्याकडे आता पैसे नाहीत, कारण रोजचं रोज धंदा करायचा आणि मग संध्याकाळी ते राहिलेले पैसे खर्च करायचे अशी अवस्था आहे. इथले जे नऊ कुटुंब आहेत ना, अक्षरशः देशोधडीला लागलेले आहेत. तरी निकम साहेबांनाही आम्ही आत्ता सर्व व्यवस्थित सांगितलेलं आहे. निकम साहेबांनी आम्हाला पॉझिटिव्ह दिलेलं आहे आणि सहकार्य चांगलं केलेलं आहे. आणि आता बापट साहेबांशी ती बोलतील दोन वाजता, आम्हाला बोलवलं आहे, त्यावेळेला आम्ही इथंच आमच्या पद्धतीनं ट्रॅफिकला अडचण होणार नाही आणि त्या वाघनखे येतील तेव्हा त्यांना बी काही त्रास होणार नाही, अडचण होणार नाही, त्या दृष्टीनं आम्ही ते सगळं लावून घेणार आहे. आणि वाघनखे कधी येणार याची तारीख अजून त्यांनाही माहीत नाही, आम्हालाही माहीत नाही. आम्ही फक्त त्यांना सांगितले ज्या दिवशी वाघनखे येतील दोन दिवस आधी प्रशासनाला कळतंच, त्यावेळेला आम्ही प्रशासनाला विचारून मग आम्ही हे गाडी लावतो. आणि वाघनखे आले की आम्ही आमची गाडी काढून बाजूला लावतो, तर ट्रॅफिकला अडचण होणार नाही, वरच्या टपऱ्या बिपऱ्या काही ठेवणार नाही, आम्ही सर्व आमच्या हाताने काढून घेतो. फक्त आम्हाला प्रशासनाला प्रशासनाला एकच नम्र विनंती आहे, वाघनखे येणे फार मोठं आमचं भाग्य आहे. साताऱ्यात वाघनखे येणं आणि त्याचे आम्ही हे साक्षीदार आहोत. ते साक्षीदार म्हणजे तो मान आम्हाला मिळतोय, तो मान आम्ही घालवणार नाही. वाघनखे त्यांनी त्यांच्या पद्धतीने कधी यायचे ते येऊ द्या, पहिले आमच्यातर्फे त्याचं आम्हाला गाडी लावून द्या. आणि ज्यावेळेला वाघनखे येईल ना दोन दिवस आधी ते आम्ही आमचे उद्योगधंदे बदलून प्रशासन जे आम्हाला जे वाघनखेबद्दल जे सहकार्य करायचे ते आमचे सगळे बंद करून अख्खी हॉकर संघटना, सगळी हॉकर संघटना त्यांच्याशी सहकार्य करेल असं मी ग्वाही देतो. फक्त आम्हाला एकच विचार, एकच म्हणणं आहे आमचं, एक नऊ गाड्या फक्त आम्हाला एक दोन तीन दिवसात दोन दिवसात लावून मिळालेत, एवढीच आमची विनंती आहे. आणि वाघनखेचं आमचं पुन्हा एकदा स्वागत आहे, एवढंच मी बोलतो आणि अशी ग्वाही देतो की प्रशासनाने आता निकम साहेब बापट साहेबांच्याकडे जाणार आहेत, त्यांनी आमची ग्वाही तिथं मांडावी. आमचं फार मोठा हाल चाललेला आहे, तरी आम्हाला बसण्याची परमिशन द्यावी हीच नम्र विनंती.